सुधागड तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या उन्हेरे आदिवासी वाडी शाळेला सुधागड तालुका मराठा समाज संस्थेच्या वतीने टीव्ही संच व डिजिटल पाट्या भेट देण्यात आल्या. सुधागड तालुका मराठा समाज संस्था ही गेली अनेक वर्ष तालुक्यासह रायगड जिल्ह्यात सामाजिक, शैक्षणिक आणि कला क्रीडा क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करणाऱ्यांसाठी कायम सहकार्य करीत आलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून सामाजिक बांधिलकी जपत गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा उन्हेरे आदिवासीवाडी येथील पहिली ते चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी, मुलांनी अभ्यासात अधिक रस घ्यावा, त्यांचे डिजिटल शिक्षण अधिक चांगले व्हावे, आदिवासी मुलांचा विकास व्हावा या उद्देशाने सुधागड तालुका मराठा समाज या संस्थेच्या सर्व संचालकांच्या सहमतीने तसेच सर्व समाज बांधवांच्या सहकार्याने शाळेच्या मागणीनुसार चाळीस इंची smart colour L C D T V, digital पाट्या आणि खाऊचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी मराठा समाज संस्थेचे अध्यक्ष धनंजय साजेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सुधागड तालुका मराठा समाज अध्यक्ष धनंजय साजेकर, सरचिटणीस सुजित बारसकर, खजिनदार योगेश मोरे, झाप विभागीय अध्यक्ष अशोक शिंदे, राबगाव विभागीय अध्यक्ष अविनाश पवार, पाली विभागीय अध्यक्ष जीवन साजेकर, पेडली विभागीय अध्यक्ष नरेश शेडगे, संचालक अरविंद दंत, पत्रकार रवींद्रनाथ ओव्हाळ, विनोद भोईर, संदेश उतेकर, मुख्याध्यापक राम संकाये, शिक्षक पांडुरंग पारधी, शिक्षण समिती सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. भेटवस्तू देणाऱ्या सुधागड तालुका मराठा समाज संस्थेचे मुख्याध्यापक, सहशिक्षक, सहशिक्षिकांसह संपूर्ण विद्यार्थी व पालकांतून आभार व्यक्त करण्यात आले. Janoday करिता विनोद भोईर, पाली.